शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांचा प्रचारार्थ 4 मे रोजी श्रीरामपूर या ठिकाणी निर्धार सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्य प्रवक्ते फारुख अहमद साहब तसेच महाराष्ट्र उपाध्यक्ष किसन चव्हाण, उपाध्यक्ष दिशा उर्फ पिंकी शेख, राज्य समन्वयक अरुण जाधव, उत्तर महाराष्ट्र संघटक शरद खरात तसेच जिल्हाध्यक्ष विशाल कोळगे, युवा जिल्हाध्यक्ष सचिन बनसोडे, तालुका अध्यक्ष संदीप मोकळ, शहर अध्यक्ष अजित ओहरा, श्रीरामपूर तालुका अध्यक्ष चरणदादा त्रिभुवन, कोपरगाव तालुका अध्यक्ष नितीन बनसोडे, नेवासा तालुका अध्यक्ष हरीश चक्रनारायण, अकोला तालुका अध्यक्ष रवींद्र पवार तसेच राहुरी तालुका अध्यक्ष संतोष शेळके यांच्यासह तसेच जिल्हा अध्यक्ष वर्षाताई भास्कर, जिल्हा संघटक वैभव मोकळ, युवा जिल्हा अध्यक्ष छायाताई दुशिंग आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
उत्कर्ष रुपवते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघ हा इथल्या राजकीय पक्षाने असे उमेदवार दिले की ज्यांनी ह्या मतदारसंघामध्ये कधीच काम केलं नाही, अशी असणारी परिस्थिती आहे. एक संधी शिर्डीतल्या मतदारसंघांना मिळालेली आहे की एक चांगला उमेदवार, अपेक्षा घेऊन उतरणारा उमेदवार आणि ज्यांनी अनेक वर्ष ह्या मतदारसंघामध्ये कामकाज केलेलं आहे, माहीत आहे, अशाला निवडून देण्याची संधी आपल्याला आलेली आहे. ती संधी आपण सोडू नका, हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. असं म्हटलं जात होतं की या मतदारसंघामध्ये विखेंशिवाय आणि त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय कोणी निवडून येऊ शकत नाही असं म्हटलं जातं. किती खरं किती खोटं हे मला माहीत नाही, परंतु विखे नेहमी मला म्हणायचे की काँग्रेसचा उमेदवार असेल आणि माझ्या मर्जीतला असेल तर मी निवडून आणून द्यायचो, माझ्या मर्जीतला नसेल तर मी त्याला पाडायचो, अशी परिस्थिती आहे. म्हणजे जागीरदारी जी झाली होती ती जागीरदारी संपली पाहिजे असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
का ही जागीरदारी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने इथला विकास होईल असं मला या ठिकाणी वाटत नाही. गेले अनेक वर्ष या नगर जिल्ह्यातली सत्ता आपण बघितली तर ही कुटुंबामध्ये राहिली आणि नातेवाईकांमध्ये राहिली. उमेदवार मग तो असणारा विरोधी पक्षातला असेल किंवा तो सत्ताधारी पक्षातला असेल, हे उमेदवार सुद्धा नात्या गोत्यातले उमेदवार होते अशी परिस्थिती आहे. आणि नात्या गोत्यातले असल्यामुळे खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नाही आणि खऱ्या कार्यकर्त्याला संधी मिळाली नसल्यामुळे या जिल्ह्याचे आणि विभागातले आणि मतदारसंघातले प्रश्न हे व्यवस्थित मांडल्या गेले नाहीत अशी परिस्थिती आहे. एक पोटेन्शियल असणारा हा जिल्हा हळूहळू यशवंतराव चव्हाणाने या जिल्ह्याची क्रांती साखर कारखान्यामध्ये बंद केली आणि क्रांतीच संपली अशी असणारी परिस्थिती आहे. आज हेच क्रांतीचे जे कारखाने उभे राहिले तेच नगर जिल्ह्यातले सगळ्यात मोठा अडसर झालेले आहेत अशी परिस्थिती आहे. साखर कारखाने एका बाजूला शेतकऱ्याला मदत करतात याच्याबद्दल दुमत नाही, पण या जिल्ह्याच्या विकासासाठी अडचण आहेत हे आपण लक्षात घ्या. का या कारखान्यांमधल्या सुद्धा चेअरमनशिप आपण बघितली तर नात्या गोत्यामध्येच फिरते, त्या नात्या गोत्याच्या बाहेर जात नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून या जिल्ह्यामधला बदल घडवण्याची शिर्डी मतदारसंघाला संधी आलेली आहे, ती संधी आपण दौडू नका ह्या माझं आव्हान मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतोय. कोणाच्या विरोधात आहे म्हणून दाखवलं आणि दुसऱ्या बाजूला आम्ही ख्रिश्चनांच्या विरोधात आहे म्हणून फादरवरती आणि ननवरती आणि चर्चवरती अटॅक झाला अशी परिस्थिती आहे. पण मी असं म्हणेन, हे भारतीय जनता पक्षाचे आणि नरेंद्र मोदीचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत अशी परिस्थिती आहे. मी इथला असणाऱ्या RSS वाल्यांना विचारतो की जी काही माहिती राज्यसभेमध्ये आलेली आहे की जी मी मांडणार आहे या राज्यसभेच्या माहितीनंतर आपण मोदींना पुन्हा पंतप्रधान करा हे कुठच्या तोंडाने म्हणताय? माहिती काही आहे तर मोदी 2014ला पंतप्रधान झाले आणि 4 महिन्यापूर्वी तो प्रश्न विचारण्यात आला. तो प्रश्न असा होता की 2014 पासून हा प्रश्न विचारेपर्यंत किती भारतीयांनी देश सोडले आणि देश सोडताना त्यांनी नागरिकत्व सोडलं का याचा खुलासा करण्यात यावा. शासनाचं उत्तर आहे, शासनाचं उत्तर आहे सभागृहामध्ये. त्यांनी असं सांगितलं की 17 लाख कुटुंब 2014 पासून ते प्रश्नाचं उत्तर येईपर्यंत 17 लाख कुटुंब यांनी नागरिकत्व सोडलंय आणि दुसरं नागरिकत्व घेतलंय अशी असणारी परिस्थिती आहे. तिथे दुसरं विचारण्यात आलं होतं की या सोडून गेले जे आहेत त्यांची स्थावर मालमत्ता काय आहे आणि त्यांचा धर्म काय आहे. त्याला उत्तर आलं यांचं स्थावर मालमत्ता कमीत कमी 50 कोटीची आहे आणि यांचा धर्म हिंदू आहे असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं. मी असणारा बजरंग दल असेल त्यालाही असणारा विचारतो की तुम्ही राज्य ह्या देशामध्ये करायला आलात ते एकाच कारणासाठी का की दाखवण्याचं की मुसलमानांवरती अन्याय करतो, केला त्याच्यावरती नाही असं नाही, ख्रिश्चनांवरती अन्याय केला का तर केला अन्याय त्यांनी, पण त्याच्यापेक्षा जास्त अन्याय त्यांनी कोणावरती केला असेल तर या ठिकाणी हिंदूंवरती केला. हे आपण असताना लक्षात घ्या. इथे असताना गोदी मीडिया जी आहे, वर्तमानपत्र जे आहेत, मी अनेक ठिकाणी बोलल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे छापायची हिंमत नाही आहे. किंवा मी त्यांना असताना म्हणत असतो की राज्यसभेमध्ये जे उत्तर दिलेलं आहे, ज्या प्रश्नाला उत्तर दिलेलं आहे ते उत्तर जसंच्या तसं तुम्ही छापा आणि टीव्हीवरती त्याची पब्लिसिटी करा. पण हे करायला तयार नाहीत. याचं कारण की मोदींनी यांच्या सुद्धा नाड्या आवळलेल्या आहेत, या लक्षात घ्या. मोदीने सुद्धा यांच्या नाड्या आवळलेल्या आहेत. हे जे 17 लाख गेले हे काय राजी खुशीने गेलेले नाहीत. पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय असलं पाहिजे, पण पंतप्रधानाचं कार्यालय हे मानवतेचं कार्यालय न राहता ते वसुलीचं कार्यालय झालं, हे आपण लक्षात घ्या.
बाजारामधला असणारा एखादा दादा दुकानदाराकडून वसुली करतो, तशाच रीतीने मोदीने ईडीचा वापर करत, इन्कम टॅक्सचा वापर करत, जीएसटीचा वापर करत वसुलीचा असणारा पंतप्रधानाचं कार्यालय केलं, हे आपण लक्षात घ्या. हे मी म्हणत नाहीये, सुप्रीम कोर्ट म्हणतंय, हे आपण लक्षात घ्या.
उमेदवार म्हणून माझी निवड झाली. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते. या संविधान निर्धार सभेसाठी उपस्थित माझ्या लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक खेड्यापाड्यातील इथपर्यंत पोहोचलेल्या सगळ्या मायबाप जनतेचे मी मनापासून स्वागत करते. ज्या प्रकारचं प्रेम आपण सगळ्यांनी गेल्या या 15-20 दिवसांमध्ये माझ्यावर त्याचा अक्षरशः बरसाव केलेला आहे, हे प्रेम मी कधीच परतफेड ह्या गोष्टीची करू शकणार नाहीये. मला वारंवार असं वाटतं, बिनाई बापाची लेक आहे, आई वडील राहिले नाहीत, कुटुंब सोबत नक्कीच आहे, पण जे प्रेम तुमच्यातला प्रत्येक माणूस, तुमच्यातली प्रत्येक माता, तुमच्यातला प्रत्येक भाऊ माझ्यावर करत आहे, मला वाटतं कुठेतरी माझ्या कुटुंबाने जे काम केलेलं आहे, जे पेरलेलं आहे, ते आता उगवतंय आणि ते प्रेम मला तुमच्या रूपाने परत मिळतंय. त्याबद्दल खरंच मी तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. विचारपीठावर उपस्थित श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय किसान दादा, आदरणीय दिशाताई, सगळेच प्रमुख पदाधिकारी. आता एकाचं नाव घेईन तर दुसरा रुसून बसेल म्हणून नावं कोणाचीही घेत नाही, पण जे सगळे कार्यकर्ते, जे सगळे पदाधिकारी अहोरात्र मेहनत घेत आहेत की ही ताई संसदेत पोहोचावी, आपला आवाज संसदेत पोहोचावा, यासाठी जी मेहनत घेत आहेत त्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचा मी इथे मनापासून आभार मानत आहे. ज्या प्रकारची निवडणूक आज आपण इथे लढत आहोत, तुम्ही सगळे अनुभव घेत आहात गावागावात काय परिस्थिती आहे. आदरणीय साहेबांना सांगायला मला आवडेल की साहेब, काही दिवसापूर्वी मी फक्त तुमची एक भेट घेतली राजगृहावर, एक तो फोटो काय व्हायरल झाला, या लोकसभा मतदारसंघाची सगळी हवाच बदलली.
उमेदवारी जाहीर झाली नव्हती, मी अजून पक्ष प्रवेश देखील केला नव्हता, पण मीच बहुजन वंचित आघाडीची अधिकृत उमेदवार असीन आणि ह्या शिर्डी लोकसभेची खासदार असीन असा एक आत्मविश्वास या जनतेमध्ये मला दिसत होता. या मतदारसंघामध्ये काम करत असताना, ही इलेक्शन लढवत असताना आपल्याला निशाणी काय मिळाली आहे? प्रेशर कुकरची निशाणी तर आता मिळाली, पण त्या प्रेशर कुकरचं प्रेशर आणि त्याचे चटके हे समोरच्यांना त्याच्या आधीच बसायला सुरुवात झाली. आणि काय नशीब आहे, निशाणी मिळाली ती पण आदरणीय साहेबांचीच मिळाली. त्यामुळे अकोला आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघ यातील वंचित बहुजन आघाडीचे सगळे उमेदवार हे निश्चित जिंकतील आणि साहेबांच्या खांद्याला खांदा लावून संसदेत काम करण्याची संधी मला मिळेल हा आत्मविश्वास आज माझ्यामध्ये निर्माण झालाय. आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे व्हायला लागले तेव्हापासून दोन आजी माजी गुडघ्याला बाशिंग बांधून फिरत होते. आम्ही कार्यकर्ते बडे पक्षाकडे विनवण्या करत होतो की आम्हाला उमेदवारी द्या, उमेदवारी द्या, पण त्यांनी आधीच त्यांची उमेदवारी स्वतः समजून फिरत होते. ते दोन्ही उमेदवार फिरत असताना आपल्या प्रश्नांबद्दल, आपल्या मुलांच्या प्रश्नांबद्दल, आपल्या शेतीच्या प्रश्नांबद्दल, आपल्या महिलांच्या प्रश्नांबद्दल, आदिवासींच्या प्रश्नांबद्दल, मागासवर्गीयांच्या प्रश्नांबद्दल काय बोलले हे खरंच तुम्ही विचारून बघा. एकही शब्द त्यांच्या विकासाचा काढलेला नाही. आम्ही तुमच्यासाठी काय करू शकतो याच्याबद्दल काढलेला नाही. आम्ही फक्त सभा मंडप बांधली आणि आम्ही फक्त हायमासचे लॅम्प लावले एवढं सांगण्याची दानत या दोघांमध्ये होती. ते होत असताना तुमच्या घरातली एक लेक आहे, तुमची मुलगी आहे, तिने काय केलंय, सर्वात आधी जाहीरनामा तुमच्यासमोर आणलेला आहे. हे उत्कर्षपत्र ज्याच्यामध्ये मी ही भूमिका मांडलेली आहे की माझ्या मतदारसंघासाठी एक खासदार म्हणून, एक कार्यकर्ती म्हणून मी काय करू शकते, मी काय भूमिका घेऊ शकते, याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांसमोर तुम्हाला माहिती पाहिजे की हिला आपण मतदान का आंबेडकरांच्या उपस्थितीमध्ये मी आपल्या सगळ्यांसमोर ठेवलेला आहे. तो वाचा, प्रत्येक मुद्दा वाचा, तो तुम्हाला नक्कीच पटेल. अनेक मुद्दे असे आहेत की मी तिथे टाकू शकलेले नाही, पण ते आपल्या डोक्यात आहेत. त्या सगळ्या मुद्द्यांवर काम करण्याची गरज आहे आणि ते सगळे मुद्दे घेऊनच तुम्ही आणि मी ह्या पुढचा हा जो 7 दिवसाचा प्रचार आहे तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. करणार ना?
जरांगे पाटील साहेबांनी जो लढा महाराष्ट्रात उभारला, ऐतिहासिक लढा आहे तो, त्याला सर्वप्रथम कोणी पाठिंबा दिला असेल तर तो वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी दिला होता, हे आपण विसरता कामा नये. इंग्रजांची नीती होती डिवाइड अँड रूल, विभक्त करा आणि राज करा. या पद्धतीचं जाती जातींना, समूहा समूहांना तोडण्याचं काम सध्या आपल्या देशात चाललंय. आणि ते होत असताना जेव्हा आमच्यासारखी लोक भूमिका घेऊन उभे राहतात तेव्हा बी टीम म्हणण्याचं एक षडयंत्र आपल्या विरोधात रचलं जातं. बी टीम कशी होते आपली? 7 ते 8 ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीच्या नेत्यांना, उमेदवारांना पाठिंबा दिलाय. मग आम्ही बी टीम कसे म्हणता? ज्या संविधानाच्या संविधान बचावाच्या लढाईमध्ये सगळ्यात आदरसर आम्ही राहिलो, वंचित बहुजन आघाडी राहिली, तेव्हा आम्हाला बी टीम कसं म्हणताय? हा, बी टीम तुम्ही ह्यासाठी म्हणत असाल की आम्ही बाबासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहे, आम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवाला बाळासाहेब आंबेडकरांना मानणारी लोक आहे, तर अभिमानाने म्हणतो की आम्ही बी टीम आहोत, आहोत आम्ही बाबासाहेबांची बी टीम. हे जे षडयंत्र आहे ते हाणून पाडण्याचं काम आपल्याला पुढच्या या 7 दिवसात करायचं आहे. सर्वात गमतीशीर गोष्ट ती मला ही वाटते, 2-3 वर्षाआधी जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा शिवसेना, अबाधित शिवसेना एकत्र होते, तेव्हा भाजपसोबत सत्ता भोगून आले, सत्तेतून बाहेर पडले, महाविकास आघाडी बनली. सोबत जाऊन आलेले लोक तुम्हाला बी टीम वाटत नाही, पण सन्मानाने वंचितांच्या सन्मानासाठी लढणाऱ्या योद्ध्याला तुम्ही बी टीम म्हणता. तुम्हाला स्वतः खरं तर स्वतःच एक आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे की नेमकी बी टीम कोणती आहे. थेट लढाई आहे RSS आणि संविधान, BJP आणि संविधान. आम्ही कोणाच्या बाजूने आहोत? जोरात. आम्ही संविधानाच्या बाजूनी लढणारी लोक आहोत. आणि संविधान जेव्हा दिल्लीच्या मध्यभागी जाळलं तेव्हा मूग गिळून बसलेल्या या सगळ्यांना विचारायला पाहिजे की तेव्हा तुमचे हात आणि तेव्हा तुमचे कान कुठे गेले होते, तेव्हा तुमच्याकडून जे कान शब्द कसा निघाला नाही.
शावीद शेख, सी 24 तास, संगमनेर.